आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. टीईटी निकालावरील सर्वोच्च न्यायालयातील निवृत्त न्यायाधीशाचे मत, नियुक्तीनंतर सरकारला पुन्हा पात्रता परीक्षा घेऊन कर्मचारी काढण्याचा अधिकार नाही. पाहूया सविस्तर. 5 नोव्हेंबर 2025. शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी निकालासंदर्भात निर्माण झालेल्या गोंधळानंतर सर्वोच्च न्यायालयातील एका निवृत्त न्यायाधीशांनी अत्यंत महत्त्वाचे आणि कायदेशीरदृष्ट्या निर्णायक असे मत नोंदवले आहे. त्यांनी स्पष्ट केले की सरकारने एखाद्या वैधरित्या नियुक्त केलेल्या कर्मचाऱ्याला नंतर पुन्हा परीक्षा घेऊन सेवेतून काढणे कायदेशीरदृष्ट्या मान्य नाही, जोपर्यंत त्यांच्यावर गंभीर गैरप्रकार किंवा फसवणुकीचे आरोप सिद्ध होत नाही. अजूनही चॅनलवर नवीन असाल किंवा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, Akil Tamboli Sir Classes चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. संविधान आणि कायदेशीर पार्श्वभूमी. या प्रकरणात सर्वात महत्त्वाचे आधार म्हणून भारतीय संविधानाचे कलम 311 नमूद करण्यात आले आहे. या कलमानुसार केंद्र किंवा राज्य सरकारच्या सेवेत असलेल्या कर्मचाऱ्याला काढताना न्यायकारण आणि शिस्तभंग चौकशी आवश्यक असते. म्हणजेच केवळ पात्रता तपासणी किंवा पुन्हा परीक्षा या प्रकरणावरून कोणत्याही सेवेला पूर्णविराम देता येत नाही. न्यायाधीशांच्या मते एकदा नियुक्ती प्रक्रिया वैधरित्या पूर्ण झाली आणि उमेदवाराने सर्व नियम व पात्रता त्यावेळी पूर्ण केली तर पुढे सरकारला त्याची पात्रता पुन्हा तपासण्याचे अधिकार राहत नाही. सर्वोच्च न्यायालयीन निर्णयाचा संदर्भ. या मतास अनेक सुप्रीम कोर्टाने निर्णयाचा आधार आहे. काही प्रमुख उदाहरणे पुढीलप्रमाणे आहेत. Union of India Mahavir C Singhvi 2010. या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने ठामपणे नमूद केले की एकदा नियुक्ती वैधरित्या झाल्यानंतर सरकारकडून पुनर्निरीक्षण करून कर्मचाऱ्याला सेवेतून काढणे हे अन्याय आणि कायदेशीरदृष्ट्या चुकीचे आहे. स्टेट ऑफ हरियाणा पिरिया सिंग 1992. या प्रकरणात न्यायालयाने स्पष्ट केले की जर सेवा नियमामध्ये स्पष्टपणे नमूद नसल्यास सरकारला नियुक्ती कर्मचाऱ्यांची पात्रता पुन्हा तपासण्याचा अधिकार नाही. हे संविधानाच्या कलम 311चे उल्लंघन ठरते. केंद्रीय विद्यालय संघटन VSSC Sharma 2005. या निर्णयात न्यायालयाने सांगितले की नियुक्तीनंतर पुन्हा परीक्षा घेऊन कर्मचारी काढणे म्हणजे एक नवीन निवड प्रक्रिया, फ्रेश सिलेक्शन ठरेल, जे आधीच्या नियुक्तीला अमान्य करण्यासारखे आहे. अपवादात्मक परिस्थिती. न्यायाधीशांनी स्पष्ट केले की काही अपवादात्मक प्रकरणामध्ये मात्र सरकार कारवाई करू शकते. त्यामध्ये खालील परिस्थितीचा समावेश होतो. नियुक्ती बनावट कागदपत्रावर झाल्याचे सिद्ध झाल्यास, फसवणूक किंवा गैरव्यवहार नियुक्ती प्रक्रियेस झाल्यास, प्रोबेशन पिरियड दरम्यान कार्यक्षमता अत्यंत निकृष्ट ठरल्यास, सेवा नियमानुसार विशिष्ट डिपार्टमेंटल एक्झाम किंवा प्रशिक्षण आवश्यक असल्यास परीक्षा न दिल्यास बढती रोखता येते, परंतु नोकरी काढता येत नाही. निष्कर्ष. या सर्व न्यायनिवाड्याचा आणि संविधानिक तरतुदीचा विचार करत न्यायाधीशांनी स्पष्ट भूमिका घेतली की एकदा शासकीय कर्मचाऱ्यांची नियुक्ती वैधरित्या झाली तर त्याला नंतर पात्रता सिद्ध करा या कारणावरून काढणे अनुचित आणि कायदेशीरदृष्ट्या अमान्य ठरते. सरकारला अशी परीक्षा घेण्याचा अधिकार नाही. तसेच त्यांनी काय म्हटले, या संदर्भात कोणतीही कारवाई केवळ फसवणूक, खोटी कागदपत्रे किंवा गंभीर शिस्तभंगाच्या दोषावरच केली जाऊ शकते. शिक्षकांमध्ये वाढते संभ्रम आणि प्रश्न. टीईटी कालावधीसंबंधी निर्माण झालेल्या परिस्थितीमुळे महाराष्ट्रासह अनेक राज्यातील शिक्षकांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली. अनेक शिक्षकांचे म्हणणे आहे की नियुक्तीनंतर वर्षानुवर्ष सेवा देऊनही आता पुन्हा पात्रता तपासणी करणे म्हणजे त्यांच्या हक्कावर आघात आहे. न्यायाधीशाच्या ह्या मतामुळे अनेक हजारो शिक्षकांना कायदेशीर आधार मिळू शकतो, कारण हे मत थेट संविधान आणि सर्वोच्च न्यायालयीन दृष्टिकोनाशी सुसंगत आहे. निष्कर्ष, फायनल वर्ड. सरकारला नियुक्तीनंतर पुन्हा परीक्षा घेऊन कर्मचारी काढण्याचा अधिकार नाही. अशा कारवाया संविधानाच्या कलम 311 आणि न्यायालयीन निर्णयाच्या विरोधात आहेत. फक्त फसवणूक किंवा खोटी कागदपत्रे सिद्ध झाल्यास सेवा रद्द करता येते.